मित्र परिवार संघानं मैदान चॉईस केला आणि पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सज्ज झाला तो समोरचा बाजिश्वर अणदेरी संघाचा कर्णधार. सलामीची पहिली चढाई होती आणि या सलामीच्या पहिल्या चढाईमध्ये पहिलं गुणांक प्राप्त झालं ते बाजिश्वर अणदेरी संघाला. सुंदर चढाई पाहायला मिळाली आणि प्रत्युत्तर दाखल आक्रमण करण्याकरता सज्ज झाला, ज्यानं पाच नंबर जर्सी परिधान केली. क्षेत्र आखलं गेलं ट्रिपल टू सिंगल वनचं क्षेत्ररक्षण आणि याच वेळेला पुन्हा एकदा मध्य क्षेत्ररक्षकाच्या तीन नंबर क्षेत्ररक्षक याला आपल्या टप्प्यात घ्यायचं हा प्रयत्न चालू झाला. ट्रिपल टू सिंगल वनचं क्षेत्ररक्षण आणि सूरजला मात्र सेफ ठेवलं जातो. आणि या ठिकाणी पाहूया
किती गेले रे?
सुपर रेड फाचीला आत्मविश्वास. अणदेरी संघानं अशा पद्धतीचा खेळ करणं हे अपेक्षित नाही आहे आणि आक्रमण करण्याकरता सज्ज होतोय सूरज. आक्रमण करतोय सूरज. अणदेरी संघाची भिस्त ज्या संघावरती अवलंबून आहे असा सूरज. दोन जशाच तसं उत्तर सूरजने दिलं. माझ्या प्रांगणामध्ये येऊन सुपर रेड केली होती, मी वचपा काढणारच. आणि सूरज म्हटलं की चढाईमध्ये माहीर पुन्हा एकदा तीन चूक आवश्यकता नाही आहे. बाजिश्वर अणदेरी संघानं मैदानावरचं थोडस भान राखून खेळणं गरजेचं आहे. समोरचा संघ सेव्हन स्टार मित्र परिवार आहे. सूरज पुन्हा एकदा पाहूया दोन गुणांची पुन्हा एकदा सूरजने गुण आणायचे आणि क्षेत्ररक्षकाने गुण बहाल करायचे असा खेळ मैदानावरचा अपेक्षित नाहीये. पंचांचा निर्णय हा अंतिम असणार आहे. बाजिश्वर अणदेरी संघ आपल्याकडून अशा पद्धतीचं वर्तन मैदानावरती अपेक्षित नाहीये. आक्रमण होतोय पुन्हा एकदा दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा आणि या ठिकाणी पुन्हा एकदा रनिंग टच करण्याचा प्रयत्न होतो. एका मजबूत बांध्याच्या असणाऱ्या अशा चढाईपटूकडून पुन्हा एकदा छान स्कॉर्पियन किक बॅकचा अवलंब केला गेला आणि अचूक कोपरा क्षेत्ररक्षण या किकचा मात्र बळी ठरतो. सुंदर एक दमदार किक होती, बोनस प्लस पॉईंट. आणि या ठिकाणी सेव्हन स्टार मित्र परिवार संघ थोडासा उभारी घेतो. सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी उभारी घेण्याचे यश आलंय ते सेव्हन स्टार मित्र परिवार संघाला बोनसच्या रूपाने भर पडते. पुन्हा एकदा सूरजला साथ देणं क्षेत्ररक्षकांनी फार गरजेचं आहे. सूरज आपल्या परी पद्धतीनं एक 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 गुण आणण्याचा प्रयत्न करतो, त्याच वेळेला क्षेत्ररक्षक मात्र थोडेसे कमकुवत ठरतात. आपलं क्षेत्ररक्षण आपापल्या जागेवरचा आक्रमकता जरूर असावी, मात्र थोडासा संयम असणं फार गरजेचं आहे, कारण आपण अतिशय महत्वपूर्ण सामन्यामध्ये खेळतोय. या महत्वपूर्ण सामन्यामध्ये खेळत असताना, कारण हा सामना सेमीफायनलच्या दिशेने घेऊन जाणारा अतिशय महत्वाचा सामना आहे आणि त्यामुळे दोन्ही संघांनी भान राखून खेळणं गरजेचं आहे. थोडीशी चूक होते सेव्हन स्टार मित्र परिवार संघाकडून. सूरज सारख्या खेळाडूला धक्का तंत्र अवलंबण्याचा प्रयत्न होता, पुश तंत्र अवलंबण्याचा प्रयत्न होता, मात्र सूरज सारख्या खेळाडूला जर का पकड करायची असेल तर साखळी पद्धतीचा अवलंब होणं गरजेचं आहे.
आक्रमण खोलवरचं आक्रमण करण्याचा प्रयत्न निश्चित पुन्हा एकदा आणि बोनसच्या रूपाने भर पडते. वारंवार चढाई करण्याकरता परत होत सूरज. सूरजला जाणीव आहे की समोरच्या संघ सेव्हन स्टार मित्र परिवार पुन्हा एकदा रनिंग हँड अचूक कोपरा क्षेत्ररक्षक आणि या कोपरा क्षेत्ररक्षक या ठिकाणी स्वतः मैदान सोडणार इतक्यात पुन्हा एकदा हल्ला परतून लावण्याकरता सज्ज झाला. त्रुटीत काळ घेतला गेला तो बाजिश्वर अणदेरी संघाकडून. मैदानावरचं विचार मंथन सुरू झालं की आपलं क्षेत्ररक्षण थोडंसं ढिलं पडतंय, संघाचं कॉम्बिनेशन ठरू द्यायचं नाही. समोरचा संघ जरी मित्र परिवार सेव्हन स्टार असला तर दबावाच्या छायेखाली वावरायचं नाही, दबाव झुगारून खेळायचं आणि दबाव झुगारून खेळत असताना आपली कौशल्य मैदानावरती पणाला लावायची. छान पुन्हा एकदा बॅकिंगचा अवलंब आहे. निदान रेषेच्या आसपास खेळत असताना या ठिकाणी मात्र सुंदर क्षेत्ररक्षण. छान वेगवान हालचाली ज्या वेळेला मंदावल्या त्याच वेळेला या चा फायदा उचलला तो बाजिश्वर अणदेरी संघ. सूरज आक्रमण करतो. सूरज आता थोडासा आक्रमक झालेला असताना या ठिकाणी अचूक पुन्हा एकदा कोपरा क्षेत्ररक्षण. आणि आता मात्र थोडीशी पुन्हा एकदा बिकट अवस्था मैदानावरची आपण पाहतोय की सेव्हन स्टार मित्र परिवार संघाची अतिशय महत्वपूर्ण सामना, सेमीफायनलच्या दिशेने घेऊन जाणारा सामना, दिशादर्शक असा सामना आणि त्यामुळे मैदानावरती खेळत असताना दिशाहीन होऊन खेळून चालणार नाहीये. पुन्हा एकदा कोपरा क्षेत्ररक्षक, मध्य क्षेत्ररक्षक थोडासा गाफील राहिला. जर का मध्य क्षेत्ररक्षकानं बग्याची भूमिका घेतली नसती तर ही पकड सक्सेस ठरू शकते असती. पुन्हा एकदा सूरज वारंवार चढाई घेऊन येतोय, सूरज आक्रमण करतो आणि या ठिकाणी कोपरा क्षेत्ररक्षक आणि पुन्हा एकदा साईड कोपरा क्षेत्ररक्षक दोन्हीही सिंगल पॉईंट. हलकीशी हुलकावणी सूरज दिली होती, मात्र पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सज्ज. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आणि पुन्हा एकदा सूरजला सेफ ठेवलं जात आहे. सूरज की थोडी सूरजला विश्रांती देणं गरजेचं आहे. याचं कारण जर का वारंवार सूरज चढाई करण्याकरता गेला तर त्याची दमछाक नक्की होणार आहे आणि त्यामुळे चढाई करत असताना बाजिश्वर अणदेरी संघाने one two one two one two one अशा पद्धतीच्या चढायांचा वापर करणं फार गरजेचं आहे. पुन्हा एकदा चढाई करण्याकरता सूरज कदाचित या मैदानावर खेळत असताना सूरजनं विडा उचललेला दिसतोय की समोरच्या संघाला गारद कोण करणार तर मीच करणार. आणि अशा स्वरूपात पुन्हा एकदा क्षेत्ररक्षकाला रनिंग हँड सूरज कडून केला जातोय आणि पुन्हा एकदा एका गुणाची भर पडते ती बाजिश्वर अणदेरी संघामध्ये. प्रत्युत्तर दाखल आक्रमणाला सुरुवात झाली. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आणि सूरजला सेफ ठेवलं जात आहे. छान रणनीती आखली ती बाजिश्वर अणदेरी संघाने, कारण बाजिश्वर अणदेरी संघाला निश्चित याची जाणीव आहे की आपल्या संघामध्ये सूरज हे असं एक महत्वाचं अस्त्र आहे आणि सूरजला केव्हा एकदा समोर टाकायचं, कारण क्षेपणास्त्र म्हटलं की ते योग्य वेळी टाकावं लागतं. आणि या ठिकाणी छान सुंदर पकड कोणी केली होती तर बंटीनं. दमदार खेळ पाहायला मिळतो. आणि पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल आक्रमण.
पुन्हा एकदा त्याच जोशानं क्षेत्ररक्षण करण्याकरता संपूर्ण संघ मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतो. छान फील्ड जे आपण म्हणतो ती फील्ड लावलेली पाहायला मिळते. कोणत्याही परिस्थितीत आता मात्र प्रत्येक चढाया त्या रोखायच्या असा प्रयत्न असतानाच आक्रमण होतं. सुंदर आक्रमण आहे, छान दकप आपल्याला पाहायला मिळते, वेगवान हालचाल पाहायला मिळते. आणि याच वेळेला निदान रेषेच्या आसपासचा खेळ करून आपल्या प्रांगणाच्या दिशेनं पुन्हा एकदा येण्याच्या मनस्थितीत असताना आपल्या प्रांगणाच्या दिशेने सुखरूप परत प्रत्युत्तर दाखल आक्रमण आहे. खऱ्या अर्थानं आज जे मैदान गाजवलं ते या खेळाडूने आपल्या बहारदार चढाईच्या जोरावरती निश्चित या ठिकाणी कबड्डी प्रेमिकांची मन जिंकलेली आहे. छान स्कॉर्पियन किक करण्याचा अवलंब आणि पुन्हा एकदा या ठिकाणी सक्सेस पकड. उभय संघांना एक एक गुण आणि सामन्याचा मध्यंतर होतोय. सामन्याचा पूर्वार्ध संपुष्टात येतोय. सामन्याचा पूर्वार्ध ज्यावेळेला संपुष्टात आला त्यावेळेला मित्र परिवार दहा गुण आणि बाजिश्वर अणदेरी सोळा गुण, सहा गुणांची नाममात्र आघाडी आहे. पूर्वार्ध संपुष्टात सेमीफायनलच्या दिशेने घेऊन जाणारा अतिशय महत्वपूर्ण सामना आणि या महत्वपूर्ण सामन्यामध्ये खेळत असताना बाजिश्वर अणदेरी संघ पहिल्या सत्रामध्ये आपला दबाव राखताना दिसतोय आणि ते अपेक्षित आहे. सूरज, बंटी सारखे नामवंत खेळाडू बाजिश्वर अणदेरी संघामधून खेळत आहेत आणि दोन्ही खेळाडू आपापली कामगिरी चोखपणे पार पाडत असताना दुसऱ्या सत्राला उभय संघ सामोरे गेलेले पाहायला मिळतात. आक्रमण होते पुन्हा एकदा चार नंबर जास्ती परिधान केला, चढाईपटू आक्रमण करतो. दोन दोन दोनच्या क्षेत्ररक्षणाला सामोरं जात असताना या ठिकाणी हा चढाईपटू देखील हुशार आहे. उजवा डावा कोपरा सतत हालचाल ठेवायचा आणि मध्य क्षेत्ररक्षकाला पुन्हा एकदा फळीचा बकरा बनवायचा हा प्रयत्न होत असतानाच चार नंबर जास्ती आणि आपल्या बंटी आक्रमण करतोय. परशूट करण्याचा प्रयत्न निश्चित होता. ज्या वेळेला चढाईपटून आपली चढाई ही वेळेत आटोपती घेत आपल्या प्रांगणाच्या दिशेने सरसावत असताना बंटीने आक्रमणाला सुरुवात केली. परशूट करण्याचा बंटीने प्रयत्न केला आणि पुन्हा एकदा समोरच्या संघावर दबाव टाकायचा हा प्रयत्न बंटीचा चालू झालेला पाहायला मिळतो. कोणत्या क्षणी सुंदर आक्रमण आहे, छान स्किल कौशल्य आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतं त्या बंटीकडून. उत्तरार्धाचा खेळ चालू आहे आणि उत्तरार्धाचा खेळ चालू असताना सहा गुणाची पिछाट आहे. छान टॅकल, रेडर बाद, सुंदर निर्णय पंचांचा, छान डिफेन्स केला गेला तो बाजिश्वर अणदेरी संघाकडून. उत्कृष्ट डिफेन्स मैदानावरचा पाहायला मिळाला आणि पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सज्ज झाला. दहा नंबरच्या सीट प्रदान केलेला आवश्यकता नव्हती. डिफेन्स करण्याचा जो प्रयत्न आहे खऱ्या अर्थानं यावेळेला बोनस ऑफ अशा आपला डिफेन्स बोनस रेषेच्या आतमध्ये असणं गरजेचं, मात्र ही चूक जी होते ती सेव्हन स्टार मित्र परिवार संघाकडून. वारंवार डिफेन्स आपण पाहतोय, निदान रेषेच्या बाहेरचा डिफेन्स, अनसक्सेस सगळ्या पकडी आपण पाहतोय आणि याचा जो थेट फायदा होतो समोरच्या बाजिश्वरी अणदेरी संघाला. दुसऱ्या सत्रामध्ये खेळत असताना देखील बाजिश्वरी अणदेरी संघ पुरता आघाडीवर पोहोचलेला संघ पाहायला मिळतो. आठ गुणाची आघाडी आहे, आठ गुणाची अजून देखील पिछाट आहे ती समोरच्या असणाऱ्या सेव्हन स्टार मित्र परिवार संघाची. या स्पर्धेतला आपलं जर का आव्हान कायम ठेवायचं असेल तर या दुसऱ्या सत्रातील उरलेल्या काही मिनिटांमध्ये आक्रमक पवित्रा घेऊन एक दमदार खेळाचं प्रदर्शन करावं लागणार आहे ते सेव्हन स्टार मित्र परिवार संघाला. छान सुंदर कौशल्य आपल्याला पाहायला मिळतं, छान पायांच्या हालचाली पाहायला मिळतात. कबड्डीची कौशल्य रोमा रोमात कशी ठासून भरलेली असतात हे आपल्याला निश्चित पाहायला मिळतात. आणि या कबड्डी खेळामध्ये जे महत्व आहे ते सरावाला. आपला सराव आणि आपला फिटनेस हा फार महत्वाचा आहे. छान स्कॉर्पियन किकचा अवलंब करत असताना झेप घेत चढाई, ज्या पद्धतीने एखाद्या सावजावर झेप घ्यावी. चालू सामन्याची शेवटची चार मिनिटं, गुणांक स्थिती अशी आहे, बाजिश्वर अणदेरी एकोणीस आणि मित्र परिवार दहा. शेवटच्या चार मिनिटाचा सामना बाकी. आणि पुन्हा एकदा तीन क्षेत्ररक्षक मैदानात आहेत. स्कॉर्पियन किक वारंवार, आणि जर का या चढाईपटूला पकड झाली तर सुपर टॅकल ऑन असणार आहे. पाहूया तीन क्षेत्ररक्षक आणि या ठिकाणी पुन्हा एकदा तीच चूक, वारंवार चुकांची पुनरावृत्ती आपल्याला पाहायला मिळते ती सेव्हन स्टार मित्र परिवार संघाकडून. आवश्यकता नसताना पकड करण्याचा प्रयत्न होतोय. थर्ड रेड do or die, दुसरी चढाई. या चढाईमध्ये गुण प्राप्त करावाच लागणार आहे. आणि आता मात्र बाजिश्वर अणदेरी संघाचा प्रयत्न असा असणार आहे, चालू सामन्याची शेवटची तीन मिनिटं, शेवटच्या तीन मिनिटाचा सामना बाकी आहे आणि जवळजवळ हा सामना झुकलेला आपल्याला पाहायला मिळतो तो बाजिश्वर अणदेरीच्या दिशेने. एक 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 मोहरा सेव्हन स्टार मित्र परिवार संघाचा मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळतो. One plus two equal to three point. पुन्हा एकदा तीन गुणाची भर पडते ती बाजिश्वर अणदेरी संघामध्ये. मैदानावरचा खऱ्या अर्थानं सामना एक अटीतटीचा होणं अपेक्षित होतं. सेव्हन स्टार सात तारे मैदानावरती चमकणं गरजेचं होतं, मात्र दुसऱ्या सत्राला सुरुवात झाल्यानंतर सात तारे निखळून पडायला सुरुवात झाली आणि याचा जो फायदा होतो तो समोरच्या बाजिश्वरी अणदेरी संघाला. आक्रमण पुन्हा एकदा मजबूत बांध्याचा असा हा चढाईपटू आक्रमण करतो आणि या ठिकाणी पाहूया चार super raid, bonus plus three, चार गुणांची भर. अजून देखील दहा गुणांची पिछाट आहे ती या सेव्हन स्टार मित्र परिवार संघाची. थोडीशी दुखापत होते.
पटापट आणि झटापट यामध्ये झालेली ही किरकोळ दुखापत आहे. छान स्ट्रगल मैदानावरचा होता. पकड करण्याचा आटोकाट प्रयत्न केला गेला होता आणि हा प्रयत्न होत असतानाच एक दुखापत होते, परंतु अजून देखील पूर्ण आघाडीवर संघ आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय तो बाजिश्वर अणदेरी संघ. पंचांच्या विसर्ग सामन्याला सुरुवात आणि आक्रमण करण्याकरता कोण येतो तर सूरज, ज्यानं आपल्या बहारदार चढाईच्या जोरावरती मैदान गाजवलं असा सूरज. आणि या ठिकाणी सूरजचं आव्हान संपुष्टात. एक सुरेख पकड. प्रदीर्घ काळानंतर सूरज मैदानाच्या बाहेर, कदाचित सूरजने हा गुण बहाल देखील केलेला असू शकतो. पुन्हा एकदा आक्रमण, खोलवरचं आक्रमण करण्याचा प्रयत्न आणि या चालू सामन्याची शेवटची दोन मिनिटं पुन्हा एकदा सिंगल पॉईंट आणि या ठिकाणी प्रत्युत्तर दाखल आक्रमण. निदान रेषेच्या आसपासचं क्षेत्ररक्षण सजवलं गेलं. निदान रेषा पार करू द्यायची नाही, ही मात्र युवराजनं आखली गेली. आणि याच वेळेला आक्रमण करण्याकरता सज्ज ट्रिपल टू सुंदर क्षेत्ररक्षण लावलं गेलं. ही चूक आहे, आवश्यकता नसताना वारंवार चुकांचं अतिशय खेळाचं खराब प्रदर्शन आणि प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण. तीन क्षेत्ररक्षक मैदानात असताना या ठिकाणी रेडर बाद सुंदर रेडर बाद करतात. छान डिफेन्स आणि पुन्हा एकदा चालू सामन्याची शेवटची काही मिनिटं बाकी आहेत. काही मिनिटं बाकी असताना मजबूत अशा स्थितीत मैदानावर संघ आपल्याला पाहायला. चालू सामन्याचा शेवटचा एक मिनिट, सामना मात्र सात सेकंदाचा बाकी आहे आणि सामना सात सेकंदाचा बाकी असताना आक्रमण होत आहे. वा, छान प्रयत्न होता, सुरेख प्रयत्न होता, मात्र क्षेत्ररक्षण देखील तितकंच कडक सुंदर होतं. कोणती संधी चढाईपटूला मात्र निश्चित मिळाली नाही. सामन्यातील दोन चढाई शिल्लक असू शकते. थोड्याच वेळात सामना संपल्याची देखील पंच मंडळी उद्घोषणा करतील. या सामन्यावर पूर्ण नियंत्रण राखेल ते बाजिश्वर अणदेरी संघाला. बाजिश्वर अणदेरी संघाने दमदार खेळ केला आणि पुन्हा एकदा बंटीचं असणारं आक्रमण आपण पाहिलं. खोलवरचं आक्रमण बंटीने करण्याचा प्रयत्न जरूर केला होता आणि या ठिकाणी पुन्हा एकदा पाहूया आणि सामना संपुष्टात. छान असा सामना आपल्या सर्वांना पाहायला मिळाला. आजच्या दिवसातील हा शेवटचा सामना होता आणि यामध्ये बाजिश्वर संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश करता होतोय. विजयी संघाला मनपूर्वक अभिनंदन. आणि यानंतरचे.